डॉक्टर Savita Kelkar या जर्मन भाषेतील तज्ज्ञ आहेत. त्या गेली 36 वर्ष जर्मन भाषेचं अध्यापन करतायत. त्यांनी जर्मन भाषेत MA, M.Ed आणि PhD पर्यंतचं शिक्षण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ इथून पूर्ण केलंय. त्यांच्या प्रदीर्घ कारकिर्दीमध्ये अनेक पदांवर त्यांनी काम केलंय. फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये पर्यवेक्षक, सहाय्यक सचिव कनिष्ठ महाविद्यालय आणि व्यवस्थापन क्षेत्रात प्रबंधक अशा विविध जबाबदाऱ्या त्यांनी समर्थपणे निभावल्या आहेत. सविताताई इंडो जर्मन टीचर्स असोसिएशनच्या पश्चिम विभागाच्या प्रतिनिधी आहेत. त्यांनी जर्मनीमधल्या अनेक शाळांसोबत स्टुडंट्स एक्सचेंज प्रोग्राम आयोजित केलेत. तसंच गेल्या 26 वर्षांपासून त्यांनी युरोपमध्ये अभ्यास दौरे आयोजित केले, ज्यामध्ये विद्यार्थी तेथील एका कुटुंबाबरोबर वास्तव्य करतात आणि जर्मनीमधील शाळांना भेट देतात. सविताताईंनी आतापर्यंत असे 34 गट जर्मनी आणि युरोपला नेलेत. आज सविताताई आपल्याला जर्मन भाषा शिकण्यासाठी आणि या क्षेत्रात काम करण्यासाठी उपलब्ध असलेले पर्याय आणि संधी याबद्दल मार्गदर्शन करतील. चला, सविताताईंकडून आता याबद्दल ऐकूया.
ज्यावेळेला पॅन्डेमिक आलं आणि करोनामुळे सगळेजण घरात बसायला लागले, त्यावेळेला असं वाटत होतं की खूप गोष्टी बंद होतील. पण ऑनलाईन आम्ही शिकवायला सुरुवात केली आणि त्याच्यामुळे असं लक्षात आलं की सगळी प्रगती खुंटत नाही आहे आणि त्याच्यामुळे ऑनलाईन बऱ्याच संधी उपलब्ध झाल्या. म्हणजे इथे बसून परदेशातल्या एखाद्या कंपनीत नोकरी करणं हे शक्य झालं किंवा आम्ही ऑनलाईन टीचिंग करायला लागल्यामुळे विद्यार्थ्यांपर्यंत पोचू शकलो. आणि आधी जे वाटत होतं की असं कसं करता येईल, पण ते खूप चांगल्या प्रकारे करता येतं आहे. आणि त्याच्यामुळे गेल्या 10 वर्षात हे जे बदल झाले आणि एस्पेशली पॅन्डेमिकनंतर किंवा कोरोनाच्या काळात हे जे बदल झाले, त्याचे अनेक फायदे पण आपल्याला झाले आहेत. परकीय भाषा येत असेल तर अनेक संधी उपलब्ध होतात आणि तुम्ही अनेक प्रकारची नोकरी किंवा फ्रीलान्स कामं करू शकता. जसं की शिक्षक म्हणून तुम्ही नोकरी करू शकता, तुम्ही लेखक बनू शकता. म्हणजे लेखक बनण्यासाठी दोन्ही भाषा उत्तम यायला लागतात. भाषांतरकार म्हणून काम करू शकता, इंटरप्रिटर म्हणून काम करू शकता. म्हणजे एस्पेशली डेलिगेट्स येत असतात आणि त्यावेळेला तुम्हाला दोन्ही भाषा उत्तम येत असल्या तर तुम्हाला खूप मोठ्या लोकांना भेटण्याची संधीसुद्धा यात उपलब्ध होते. तसेच कस्टमर सर्व्हिस रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून तुम्ही काम करता, हॉस्पिटॅलिटी मॅनेजरमध्ये करता, ह्युमन रिसोर्सेस स्पेशालिस्ट म्हणून काम करू शकता, फ्लाईट अटेंडंट म्हणून, म्हणजे आपण ज्यावेळेला फ्लाईटनी जात असतो तेव्हा ते अनाऊन्स करतात बघा की हिला इतक्या भाषा येत आहेत किंवा तो जो पार्सर असतो त्याला इतक्या भाषा येत आहेत. सो फ्लाईट अटेंडंटला जेवढ्या जास्त भाषा येत असतात तेवढा ॲडव्हान्टेज असतो.
तुम्ही जर्नालिस्ट म्हणून काम करू शकता, तुम्ही इंटरव्ह्यूज घेऊ शकता, नंतर हेल्थ केअर प्रोफेशनल म्हणूनही तुम्ही काम करू शकता. एक भाषा येत असेल आणि ती पूर्णत्वाला येत असेल तर अनेक संधी उपलब्ध होतात आणि नव्या नव्या संधी आपल्याला शोधताही येतात. भाषा, कुठलीही भाषा शिकली आणि पूर्णत्वाला नेली तर त्याचा फायदा होतोच. पण जसं की आपल्याला माहिती आहे की जर्मनला खूप इथे स्कोप आहे आणि 100 वर्षापेक्षा जास्त झाले जिथे आपण जर्मन सुरू केलं. म्हणजे 1914 साली आपण डेक्कन एज्युकेशन सोसायटीमध्ये जर्मन सुरू केलं आणि त्याच्यामुळे खूप विद्यार्थी ते शिकले आणि आता 400-450 कंपनीज आहेत पुण्याच्या भोवती आणि ज्या जर्मन कोलॅबरेशन्स आहेत, त्याच्यामुळे तो ॲडेड ॲडव्हान्टेज मिळतो विद्यार्थ्यांना की जर जर्मन येत असेल, म्हणजे मी इंजिनियर आहे आणि मला जर्मन येतं, मी CS आहे, मला जर्मन येतं, तर अर्थातच मला चांगल्या प्रकारची नोकरी मिळू शकते आणि त्याच्यामुळे जर्मन येणं हा नक्की जास्त ॲडेड ॲडव्हान्टेज आहे. जर्मन ही भाषा आपल्याला आठवीपासूनही शिकता येते. म्हणजे तुम्ही शाळेत आठवी, नववी, दहावीत जर्मन शिकाल, मग 11वी 12वी कंटिन्यू कराल आणि ती आवडली म्हणून मग तुम्ही पुढे स्पेशलायझेशन करू शकता. म्हणजे तीन ठिकाणी तुम्हाला जर्मनमध्ये स्पेशलायझेशन करता येतं. SP college, Fergusson college आणि मॉडर्न कॉलेजमध्ये तुम्ही BA German करू शकाल आणि त्याच्यानंतर MA करायचं असेल तर SPPUमध्ये, म्हणजे रानडे इन्स्टिट्यूट आपण जे म्हणतो डेक्कनवर आहे, तिथे तुम्हाला MAही करता येतं. तसंच तुम्हाला जर ट्रान्सलेशन किंवा इंटरप्रिटेशन करायचं असेल तर JNUत करता येतं आणि मॅक्सम्युलर भवन पुण्यात किंवा भारतात त्याला मॅक्सम्युलर भवन म्हणतात आणि बाकीच्या देशात त्याला ग्योथे इन्स्टिट्यूट म्हणतात. तिथेही तुम्हाला सायमल्टेनियसली अनेक कोर्सेस करता येतात जे इंटरनॅशनली रिकग्नाइज्ड आहेत. म्हणजे तुम्ही समज गेलात जर्मनीत आणि तुमचं B1 झालेलं आहे तर त्या सर्टिफिकेशनला तिथे व्हॅल्यू आहे. तर मॅक्सम्युलरचे कोर्सेस ज्या वेळेला करतो आपण ते रिकग्नाइज्ड आहेत. किंवा आपल्याकडे समज MA केलेलं असेल तर मग तिथे इक्विव्हॅलन्स आपल्याला बघायला लागतो की काय शिकलेले आहेत, किती कोर्सेस घेतलेले आहेत, काय क्रेडिट्स आहेत, ह्याप्रमाणे ते जज केलेलं असतं. आणि मॅक्सम्युलर भवन हे बोट क्लब रोडला आहे आणि फीज वगैरे त्यांच्या वेबसाईटवर अवेलेबल आहेत आणि बाकी अनेक संस्था आहेत जिथे हल्ली जर्मन शिकवलं जातं. मॅक्सम्युलरच्या ज्या लेव्हल्स आहेत त्या A1पासनं सुरुवात होतात. म्हणजे A1 he beginner level आहे, मग A2 आहे, मग B1 म्हणतो आपण आणि मग B2-1 आणि B2-2 आणि C1 आणि C2 अशा वेगळ्या वेगळ्या लेव्हल्स आहेत. आणि त्याप्रमाणे आपण जसे जसे पुढे जातो त्याप्रमाणे आपल्याला भाषेवर प्रभुत्व यायला लागतं. जर्मन शिकणं हे खूप सोपं आणि आनंददायी बनतं. ह्याचं कारण असं आहे की आपण जेव्हा मराठी किंवा जर्मन आणि संस्कृत बघतो ना, तर त्याच्यात खूप काही साम्य आपल्याला आढळतं. म्हणजे आपण जर प्रथमा, द्वितीया, चतुर्थी असं म्हणायला लागलो तर तसंच जर्मनमध्ये आहे. किंवा माझा भाऊ, माझी बहीण, तुझा भाऊ आपण जे म्हणतो ना की पझेसिव्ह प्रोनाऊन्स म्हणतो किंवा व्हर्ब्स आपण चालवतो, ह्या ज्या अनेक गोष्टी आहेत त्या खूप सारख्या आहेत. आणि त्याच्यामुळे ज्यावेळेला आपण एखादी भाषा शिकत असतो त्यावेळेला आपण नकळत ती कंपॅरिझन पण करत असतो की अरे माझ्या भाषेत कसं आहे, ह्या भाषेत कसं आहे. आणि तिथे ज्यावेळेला तुम्हाला अनेक साम्य आढळून येतात त्यावेळेला ती भाषा शिकायची रंगतही वाढते आणि शिकायला गंमत येते. आणि स्कोप तर खूप आहे, कारण मी मगाशी म्हटलं तसं इतक्या कंपनीज आहेत की पुण्याभोवती किंवा पुण्यात किंवा भारतात इन जनरल जर्मन कोलॅबरेशन्स खूप वाढत आहेत. आणि त्याच्यामुळे आपल्याला जर जर्मन येत असेल तर चांगली नोकरी उपलब्ध व्हायची किंवा संधी मिळायचे चान्सेस खूप वाढतात. त्याच्यामुळे फक्त भाषा म्हणून तुम्ही भाषा शिकू शकता किंवा तुम्ही दुसरी कशात तरी करिअर करताय आणि त्याच्या जोडीला भाषा म्हणून शिकलीत, दोन्हीचाही फायदा खूप आहे. भाषा शिकताना वय हे महत्त्वाचं नसतं. अगदी लहान मुलालासुद्धा तुम्ही एखादी आपली भाषा किंवा परकीय भाषा शिकवू शकता, कारण अनुकरणाने भाषा शिकतात ही मुलं. आणि लहानपणी इनफॅक्ट त्यांना इन्हिबिशन्स कमी असतात, म्हणजे आपल्याला कोणी हसेल का, आपलं चुकतंय का, असं त्यांच्या डोक्यात नसल्यामुळे ती मुलं खूप छान आणि लवकर परकीय भाषाही शिकू शकतात. फक्त त्या शिक्षकालाही इंटरेस्ट पाहिजे आणि त्याने बघितलं पाहिजे की अरे ह्याला कळतंय का, ह्याला येतंय का. म्हणजे काहींना आवडेल, काहींना आवडणार नाही, तर हे शिक्षकांनी बघितलं पाहिजे. आणि चांगला शिक्षकचा असेल तर परकीय भाषा लवकरात लवकर शिकायला सुद्धा सुरुवात करायला हरकत नाही. आत्ता आपल्या जे SSC आणि HSC आहे त्याच्यात आपण आठवीपासनं जर्मन किंवा फ्रेंच सुरू करतोय. आठवी, नववी, दहावी शिकल्याचा फायदा असा होतो की त्यावेळेला ते गाणी शिकतात, गोष्टी ऐकतात, त्या भाषेची तोंड ओळख होते. आणि मग 11वी 12वीला ज्यावेळेला ते कंटिन्यू करतात त्यावेळेला त्यांना आधी येत असल्यामुळे बाकीची वर्गात जे असतात ते पहिल्यांदा शिकत असतात आणि यांना थोडी येत असतं, त्याच्यामुळे त्यांना बाकीच्या PCMB समज असेल, म्हणजे सायन्स करतायत किंवा कॉमर्स करतायत, तर त्याकडे लक्ष द्यायला थोडा जास्त वेळ मिळतो, कारण ह्यांचं बेसिक जर्मन किंवा फ्रेंच झालेलं असतं. आता किती पैसे मिळतात हा प्रश्नाचं उत्तर देणं खूप कठीण आहे, कारण तुम्ही कुठे काय करताय, म्हणजे एखाद्या जर्मन कंपनीत तुम्ही काम करताय आणि युरोमध्ये मिळवताय तर तुम्हाला खूप जास्त पैसे मिळणार आहेत. तुम्ही शिक्षक म्हणून काम करताय तर तुम्ही पार्ट टायमर आहात का क्लॉकवर आहात का फुल टायमर आहात, एखाद्या एडेडमध्ये आहात का अनएडेडमध्ये आहात, ह्या सर्वांवर तुम्ही किती पैसे मिळवणार हे अवलंबून असतं. तुम्ही स्वतःचं प्रायव्हेट कोचिंगही करू शकता, त्याप्रमाणे तुम्हाला पैसे मिळू शकतात. म्हणजे पैसे किती मिळतील हे तुमचं स्किल आणि भाषा हे एक स्किल आहे, पण त्याच्या जोडीला जर तुम्हाला बाकीच्या गोष्टी येत असतील तर अर्थातच तुम्हाला तिथे जास्त पैसे मिळू शकतात. माझा अनुभव मला सांगायला आवडेल. मला शिक्षक व्हायचं होतं आणि म्हणून मी SY आणि TYला ट्युशन घ्यायचा प्रयत्न केला. माझ्याकडे 20 मुलं येत होती एका बॅचला आणि मी 20 रुपये चार्ज करत होते, म्हणजे मी महिन्याला 400 रुपये मिळवत होते. आणि म्हणजे मी त्यावेळेला आत्मनिर्भर झाले होते. याचा मला खूप फायदा झाला, कारण मी ज्यावेळेला पुढे शिक्षिका म्हणून नावारूपाला आले तर माझे सगळे रूट्स हे SY TYमध्ये होते. एखादा विद्यार्थ्यांनी जरूर असा प्रयत्न करावा की वेगळी वेगळी कामं असतात, वेगळ्या वेगळ्या कंपनीज असतात आणि त्यांना अशी माणसं लागत असतात. तिथे जाऊन जरूर ते काम करून बघावं. याचा फायदा असा होतो की अरे, आपल्याला काय जमतं आहे, काय जमत नाही, आपल्याला काय आवडतं आहे, काय आवडत नाही, ह्याची आपल्याला कल्पना येते. आणि दुसरं म्हणजे आपण जे पैसे मिळवलेले असतात त्याचा आनंद हा वेगळाच असतो. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी सुट्टीत कुठेतरी जाऊन काम जरूर करावं आणि आत्मनिर्भर व्हायचा प्रयत्न जरूर करावा. आता फक्त भाषांतरकार म्हणून काम करण्याच्या संधी खूप कमी कमी होत आहेत, कारण आपल्याला माहिती आहे की आता ChatGPT आलं आहे किंवा न्यूरोलिंग्विस्टिक प्रोग्राम आहे, गुगल ट्रान्सलेटर आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर काम करायला काही संधी आहेत, पण पूर्वीच्या ज्या अनेक संधी होत आहेत त्या कमी होत आहेत. पण असं होऊ शकतं की तुम्ही एका कंपनीत काम करताय आणि तो जो कस्टमर आहे त्यांनी तुम्हाला इंग्रजीमध्ये तुमचं समज त्यांनी प्रॉडक्ट घेतलं आहे, त्याच्याबद्दल काही प्रश्न विचारले, मग तुम्ही ते ट्रान्सलेट करून तुमच्या जर्मन कंपनीला पाठवाल. मग ती जर्मन कंपनी त्याच्यावर काम करून सोल्युशन सांगेल, ते तुमच्याकडे येईल जर्मनमध्ये आणि मग परत ते तुम्ही भाषांतर करून तुमच्या कस्टमरला द्याल. आणि मग हे भाषांतर करताना इंग्रजीतच असेल असंही नाही, तर इथे लोकल लँग्वेजेससुद्धा महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला जर्मन आणि रिजनल लँग्वेजेस येत असल्या तर त्याचासुद्धा इथे फायदा होतो. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की फक्त मी जर्मन शिकले असं करण्याच्या ऐवजी मी CS केलं आणि German, chartered accountancy German, law German, economics German असे जर आपण कॉम्बिनेशन्स देऊ शकलो. आणि आता मी परकीय भाषा म्हणून जर्मन म्हणते, पण कुठलीही परकीय भाषा मास्टरी आणि त्याच्या जोडीला एखादं प्रोफेशनल, हे कॉम्बिनेशन आजच्या घडीला सगळ्यात छान कॉम्बिनेशन आहे असं मला वाटतं. जर आपल्याला लीगल डॉक्युमेंट्स भाषांतर करायचे किंवा असा पर्टिक्युलर एरियातलं काम करायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला वेगळं शिक्षणही घ्यायला लागेल. त्याच्यामुळे असे कोर्सेस रानडे इन्स्टिट्यूट म्हणजे पुणे युनिव्हर्सिटीत आहेत, तसेच मॅक्सम्युलर भवनमध्ये आहेत किंवा परदेशी जर्मनीमध्ये पण आहेत. तर हे करायचं असेल तर आपल्याला अर्थातच थोडं जास्त शिक्षण करायला पाहिजे आणि त्या त्या ह्याचे लीगल आणि लँग्वेज शिकून घेतली पाहिजे आणि हे कोर्सेस केले पाहिजे, तर आपल्याला अशा प्रकारची जॉब करायची संधी उपलब्ध होऊ शकते. पण आपण जे नॉर्मल फक्त शिकतो तेवढं शिक्षण पुरेसं नाही, तर त्याच्यासाठी एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यायला लागतील. आता रानडे इन्स्टिट्यूटमध्ये किंवा मॅक्सम्युलर भवनमध्ये असे डिप्लोमा कोर्सेस अवेलेबल आहेत, इव्हन JNUत आहेत. तर तुम्हाला जर प्रोफेशनल जर्मन करायचं असेल तर हे कोर्सेस ॲडिशनली जरूर करा, त्याचा फायदा होतो. एखादी भाषा आपण ज्यावेळेला शिकतो ना, त्याच्यात सारखे बदल घडत असतात आणि त्याच्यामुळे ते बदल काय घडत आहेत हे कळण्याची गरज असते. म्हणजे मला जर सांस्कृतिक आदानप्रदानमध्ये भाग घ्यायला मिळाला, मी जर्मन कुटुंबात राहिले तिथे महिनाभर, तो जर्मन मुलगा किंवा मुलगी माझ्याकडे येऊन राहिली, तर ते कसे राहतात, कसे वागतात, त्यांचं कल्चर काय आहे, त्यांचे सणवार काय आहे, ते काय प्रकारचं अन्न खातात, हे जर सगळं मला कळलं तर एखाद्या मी कंपनीत काम करताना म्हणजे कम्फर्ट लेवल जास्त असते.
किंवा जर मला एखाद्या कोर्सची स्कॉलरशिप मिळाली आणि मी जर्मनीत एक कोर्स केला आणि त्याच वेळेला जर्मन कुटुंबात राहिले किंवा राहिलो, तर त्याचा अर्थातच फायदा होतो, कारण मला ती बोलीभाषा ऐकायला आणि बोलायला मिळते. त्याच्यामुळे हे करणं गरजेचं आहे. आणि भाषा ही सारखी बदलत असल्यामुळे मी नवी भाषा कशी आहे ही शिकली पाहिजे, त्याची पुस्तकं वाचली पाहिजेत. नाही तर मग डिसॲडव्हान्टेज असा होतो की ती भाषा गंजून जाते आणि तशी गंजलेली भाषेचा आपल्याला कोणालाच उपयोग होत नाही. त्याच्यामुळे काळाप्रमाणे त्याच्यात जे बदल होत आहेत ते बदल आत्मसात करण्याची गरज आहे. गेले 40 वर्ष मी जर्मन शिकवते आहे आणि मागच्या वर्षी मला ऑर्डर ऑफ मेरिट मिळालं, म्हणजे आपण जे पद्मश्री म्हणतो आपल्याकडे, तसं मला प्रेसिडेंटचं मेडल मिळालं. कारण माझ्याकडे अंधविद्यार्थीही जर्मन शिकले, सगळे विद्यार्थी ज्यांना शाळेत येतं येत नाही, खेड्यातले शहरातले, जे जे माझ्यासमोर आले त्यांना मी जर्मन शिकवायचा प्रयत्न केला. आणि आज अशी परिस्थिती आहे की पुण्यात, अमेरिकेत, जर्मनीत माझे असंख्य विद्यार्थी सगळीकडे कामं करतायत, खूप छान कामं करतायत आणि माणूस म्हणूनही खूप उत्तम कामगिरी करतायत. तर मला इथे एक छोटासा तुम्हाला संदेश द्यायला आवडेल. भारतीय असल्याचा अभिमान बाळगा, आपल्या भाषांवर प्रेम करा आणि स्वतःवर प्रेम करा. आपल्या क्षमता ओळखा. तुमची मातृभाषा बोलताना तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे. भाषा, संस्कृती, इतिहास, भूगोल हे सर्व विषय संलग्न आहेत. त्यामुळे दैनंदिन जीवनात अनेक गोष्टी अनुभवण्याचा प्रयत्न करा. ते तुम्हाला माणूस म्हणून समृद्ध करेल. भविष्यातील आव्हाने स्वीकारण्यासाठीही ते तुम्हाला तयार करेल. वेगवेगळी पुस्तके वाचा, संगीत ऐका, चित्रपट पहा, विशेषतः स्थानिक भाषेतली नाटकेही पहा. त्यातून आपल्याला समाजाबद्दल बरंच काही कळतं. आपल्याला कशात गती आहे, रुची आहे ह्याचा सतत विचार करा. मी शिकतो, मी हे शिकते, त्याला स्कोप आहे का? फक्त हा विचार न करता मी सगळ्यात उत्तम काय करू शकतो ज्यात मला आनंदही मिळेल आणि अर्थार्जनही होईल, हे ध्यानात ठेवा. असे म्हणतात की सगळ्यात वरती खूप जागा असते आणि खाली स्पर्धा असते. तर आपल्याला सगळ्यात वरती कसं पोचता येईल ह्याचा ध्यास घ्या. भाषा तुम्हाला तिथपर्यंत जायला नक्कीच मदत करेल आणि तुम्ही जर जर्मन उत्तम शिकलात आणि त्या जोडीला अनेक बाकीच्या गोष्टी जर करू शकलात तर जर्मनमध्ये आज अनेक उत्तम संधी उपलब्ध आहेत. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा.